बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि सुरुवातीला मुंबईमधून एक महत्त्वाची बातमी आहे, ती म्हणजे सुट्टीचे आदेश असताना देखील खासगी कंपन्यांनी हे आदेश धुडकावल्याचं मुंबईमध्ये बघायला मिळतंय. कारण ट्रेनला मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. मुख्यमंत्र्यांचे आदेश असतानाही खासगी कंपन्यांनी मात्र त्याचं पालन केलेलं नाहीये. खासगी कंपन्यांना सुट्टी बंधनकारक असताना देखील हे नियम धाब्यावर बसवत त्यांनी कर्मचाऱ्यांना बोलावलेलं आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती कर्मचारी जे आहेत ते कामावर जाण्यासाठी त्यांनी लोकलमध्ये गर्दी केल्याचं बघायला मिळतंय. त्यामुळे ट्रेनमध्ये आज बऱ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी दिसत आहे. मुख्यमंत्र्यांचे आदेश आणि कोरोनाची काळजी दोन्हीच्या पार्श्वभूमीवरती या ठिकाणी खरं तर या कंपन्यांनी हे आदेश या आदेशाचं पालन करणं बंधनकारक होतं, मात्र असं होताना दिसत नाहीये. या आदेशाचं उल्लंघन झालेलं आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती कामावर जाणाऱ्यांची गर्दी आजही लोकलमध्ये या घडीला तरी दिसून येतेय.
कोरोना व्हायरस चालू झाल्यापासून आता ॲक्च्युली सरकारने सुट्टी दिलेली आहे, पण असं घरकाम करणाऱ्या लेडीज लोकांना सुट्ट्या देत नाहीत आणि त्याच्यामुळे सगळे जॉबला जातात. फक्त एकच दिवस उद्याची संडे म्हणून डिक्लेअर केले म्हणून सुट्टी एकच दिवस, नाही तर बाकीचे दिवस रेग्युलर चालूच आहे.
कोरोनाच्या भीतीनं गावी जाणाऱ्यांच्या संख्येतही वाढ झाली आहे आणि त्यामुळे बहुतेक सगळ्या रेल्वे स्थानकांवरती प्रचंड गर्दी बघायला मिळतेय. आपण बघतोय ती कल्याण स्थानकावरची ही दृश्य आहेत. कल्याण स्थानकावर पाटलीपुत्र एक्सप्रेसमध्ये बरेच प्रवासी गाडीच्या खिडक्यांचे ग्रिल तोडून आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत असल्याचंही बघायला मिळालंय. कोरोनाच्या भीतीमुळे प्रत्येक जण गावी जायची घाई करतोय आणि याच परिस्थितीचा आढावा घेतलाय माझे सहकारी विशाल परदेशी यांनी.
प्रत्येकाला भीती वाटते की आपल्याला लागण होऊ शकते, म्हणून कुणीही घरात थांबायला तयार नाहीये. हे वास्तव आहे आणि त्या वास्तवातलं दृश्य मी आता एक क्षणात तुम्हाला दाखवतो. कल्याण स्टेशनवरती साधारण चार ते पाच वेळेस या एक्सप्रेसचे चेन पुलिंग झालंय. काही लोकांनी या गाडीच्या खिडक्या तोडून खिडक्या तोडून आतमध्ये शिरण्याचा प्रयत्न केला. हे त्यातलं वास्तव आहे. रेल्वे प्रशासन आता एवढ्या गर्दीला कसं आवरेल हे त्यांच्या समोरचं वास्तव आहे आणि ते प्रयत्न करतात त्यांच्या परीने, पण लोक ऐकण्याच्या तयारीत नाहीये. पंतप्रधानांपासून राज्याच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत सगळ्यांनीच आवाहन केलं की आपण आपल्या घरात हलायचं नाहीये, आपण जायचं नाहीये, तरीही लोक ऐकण्याच्या भावनेत नाहीत. हेच एकूण दिसून येत आहे. गड्या आपला गाव बरा हीच प्रत्येकाची भावना दिसून येते आणि याच भावनेतनं प्रत्येक जण आपली गाडी पकडून गावी कसा जाऊ शकेल याचा प्रयत्न करताना दिसतोय. पण मंडळी अजूनही लक्षात घ्या, यामुळे जी गर्दीची ठिकाणं टाळा असं आम्ही आपल्याला म्हणतोय, त्यातनंच हा संसर्ग पुन्हा एकदा वाढू शकतो. आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी कोरोनाच्या बाबतीत फेज थ्रीचा जो धोका लक्षात घेतलेला आहे किंवा त्याच्याबद्दलचं सूतोवाच केलेलं आहे, त्याला आपण आमंत्रण देतोय असंही म्हणू शकतो आपण. कारण ही परिस्थिती आपल्या समोर आहे की गर्दी कमी करा असं सांगून सुद्धा लोक गर्दी कमी करताना दिसत नाहीये. म्हणून पुन्हा एकदा आपल्याला सांगणं आहे, घरात बसा, घरातनं बाहेर पडू नका. गरज असेल तर प्रवास करा, अगदी तातडीचा विषय असेल तर, अन्यथा याचे परिणाम भयंकर असू शकतात. विशाल परदेशी, News eighteen Lokmat, कल्याण.